गुढीपाडवा आणि मराठी नववर्षानिमित्त Kirti sales and mobile gallery घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर्स. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण Kirti sales and mobile gallery, Meenakshi Chitramandir समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोपरायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
पलूस परिसरात वादळ वाऱ्यासह गारांचा पाऊस. पावसाच्या आगमनाने बळीराजा सुखावला. बऱ्याच दिवसाच्या प्रतीक्षेनंतर वादळी वाऱ्यासह गारांच्या पावसाने जोरदार हजेरी लावल्याने पलूस तालुका ओलाचिंब झाला आहे. कही खुशी कही गम असे वातावरण दिसून येत आहे. ज्या द्राक्ष बागांची छाटणी झालेली आहे, शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर आनंद दिसत आहे. परिसरातील अनेक भागांमध्ये पावसाने हजेरी लावली आहे. एकीकडे सूर्य आग ओकत असताना दुसरीकडे वाढलेल्या उकाड्याने अंगाची लाही लाही होत होती. पावसाचे आगमन, गारांचा पाऊस पडला. शेतात वाळत टाकलेला कडबा, वाळत घातलेले मनुके व इतर पिकांचे नुकसान झाले. शेतकऱ्यांची मोठी तारंबळ उडाली. तालुक्यात शहर व ग्रामीण भागातील बहुतांश गावं शिवारात दुपारी पाच नंतर अवकाळी पावसाचा तडाखा बसला. तालुक्यात गेल्या पंधरा दिवसांपासून उन्हाची तीव्रता वाढली होती. यंदा पहिल्यांदाच अवकाळी पाऊस झाला. तालुक्यातील पलूस, सावंतपूर, सांडगेवाडी, बांबवडे, आंधळी, दुधोंडी, भिलोडी आदी भागात पावसाने तब्बल पाऊण तास झोडपल्याने ग्रामीण भागात नागरिकांची धांदल उडाली. शहरात वादळी वाऱ्यामुळे विद्युत पुरवठा खंडित झाला होता. उशिरापर्यंत पावसाची जोरदार बॅटिंग सुरूच होती.